स्वर्गीय अनिल भाऊंचा निष्ठावान उतरणार जिल्हा परिषदेच्या रणांगणात. दिघंचीचे जहांगीर तांबोळी उर्फ मुन्नाभाई यांची जिल्हा परिषदेसाठी तयारी. दिघंची गावचे रहिवासी स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांचे कट्टर समर्थक अशी ओळख. एक समाजसेवक ते राजकीय नेता जहांगीर तांबोळी उर्फ मुन्नाभाई. मुन्नाभाई हे फक्त एक नाव नसून आपल्या कार्याची ओळख आहे. मुन्नाभाई यांनी दिघंची गावात अनेक सामाजिक कार्य केले आहेत. त्यांनी विमा क्षेत्रापासून सुरुवात केली. त्यांनी 3 वेळा ग्रामपंचायत सदस्यपद भूषवले, तर एक वेळ उपसरपंच म्हणून दिघंची गावात आपल्या कार्याचा डोंगर उभा केला. मुन्नाभाई यांनी स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या कार्यकर्तृत्वाचा आदर्श मानून काम केले. मुन्नाभाई हे तानाजीराव पाटील अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली व आमदार सुहास बाबर यांचे निष्ठावान म्हणून सध्या कार्यरत आहेत. ते जिल्हा परिषदेसाठी मैदानात उतरणार असल्याची जोरदार चर्चा दिघंची गावात सुरू आहे. त्यांनी अनेक सामाजिक कार्य केले असून ते सध्या हिरा सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आहेत. या संस्थेमार्फत गोरगरिबांना मदत केली जाते. मुन्नाभाई तांबोळी यांचे एक घोषवाक्य, विकासासाठी धर्म नाही, गाव महत्त्वाचं, पदासाठी नव्हे तर सेवेसाठी उभा आहे, सर्वत्र चर्चेत आहे. जहांगीर तांबोळी उर्फ मुन्नाभाई हे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत उभे राहिले तर दिघंची येथील राजकारणात रंगत येणार आहे.